नेतृत्व म्हणजे केवळ पद नाही, ती एक स्थिती आहे. नेतृत्व म्हणजे केवळ खुर्चीवर बसलेला व्यवस्थापक नाही, तर प्रत्येक वेळी उपस्थित राहून योग्य मानसिकता घेऊन खेळ खेळणारा व्यक्ती आहे. नेतृत्व हे काय करायचं यापेक्षा कसं करायचं या वृत्तीवर आधारलेलं असतं. कोणत्याही क्षेत्रात, मग ते ऑर्केस्ट्रा असो, बँड असो, बांधकाम प्रकल्प असो, फिल्म सेट असो, क्रिकेटची पिच असो किंवा स्पेस मिशन, नेतृत्व हे एकच विचार मागतं: तू हा खेळ किती जागरूकतेने आणि किती संवेदनशीलतेने खेळतोस. प्रेझेंट राहणे, नेतृत्वाची खरी सुरुवात. लीडर तोच जो प्रत्येक परिस्थितीत प्रेझेंट राहतो. प्रेझेंट म्हणजे फक्त शारीरिक नाही, तर मानसिक, भावनिक आणि ऊर्जेच्या पातळीवर. सिम्फनीचे उदाहरण. एका सिम्फनीत प्रत्येक वाद्याचं सूर महत्वाचं असतं, पण संचालक, कंडक्टर संपूर्ण ऑर्केस्ट्राची ऊर्जा एकत्र बांधतो. त्याचं एक हातवारे म्हणजे संपूर्ण 50 वादक एकाच क्षणी एकच सूर वाजवतात. हीच नेतृत्वाची जादू आहे, समरसतेने पण स्पष्टतेने दिशा देणं. Band लीडरशिप. बँडमध्ये नेतृत्व अधिक अनौपचारिक असतं. येथे कंडक्टरापेक्षा सहकार्य महत्वाचं असतं. लीडर प्रत्येक वादकाला त्याच्या अनोख्या शैलीतून चमकू देतो, पण सर्वांनी एकाच तालात राहावं याची काळजी घेतो. हा दृष्टिकोन संघ नेतृत्वाचा मूलभूत धडा देतो. तू तुझा सर्वोत्तम दे, पण संघाच्या तालात राहून. बांधकाम, पाया, संयोजन आणि सहनशीलतेचं नेतृत्व. बांधकाम क्षेत्रातील नेता म्हणजे तो जो धुळीत, सूर्याखाली, कामगारांमध्ये राहून स्वप्न पाहतो आणि साकारतो. कागदावरच्या नकाशाला वास्तवात आणणारा माणूस म्हणजे खरा कन्स्ट्रक्शन लीडर. नेतृत्वाचे धडे. ब्लू प्रिंट स्पष्ट ठेवा. प्रत्येक मोठं काम आधी मनात तयार होतं. पाया मजबूत ठेवा. चुकीच्या पायावर महान इमारती उभ्या राहत नाहीत. लोकांवर विश्वास ठेवा. कामगारच तुमचं यश घडवतात. धैर्य ठेवा. बांधकाम हे स्प्रिंट नाही, मॅरेथॉन आहे. फिल्म मेकिंग, दृष्टिकोन, सृजनशीलता आणि संयोजन. फिल्म बनवणं म्हणजे नेतृत्वाचा सर्वोच्च अभ्यास. डिरेक्टर म्हणजे ऑर्केस्ट्रा कंडक्टर आणि कन्स्ट्रक्शन इंजिनियरचा संगम. त्याच्याकडे दृष्टिकोन, स्क्रिप्ट आणि संघ आणि एक्झिक्युशन असतो. राजकुमार हिरानी किंवा संजय लीला भन्साळी, ते प्रत्येक शॉटच्या मागे उभे असतात. त्यांना माहीत असतं की एखादा लहान तपशील, लाईट, संवाद, भाव संपूर्ण कथेला उंचावू शकतो. फिल्म मेकिंग आपल्याला शिकवते, प्रत्येक दृष्ट्यात दृष्टी ठेवा आणि प्रत्येक पात्राला त्याचा हेतू द्या. क्रिकेट टीम, रणनीती, समन्वय आणि संयम.
क्रिकेटमध्ये लीडर म्हणजे फक्त कर्णधार नाही, तो संपूर्ण वातावरणाचा सृजक असतो. कर्णधार शांत असतो, पण निर्णय घ्यायला झपाटलेला. लीडर तोच जो इतरांना निर्णय घ्यायला प्रोत्साहन देतो. तो स्वतः शेवटी बॅटिंग करतो, पण संघाचं श्रेय देतो. तो हारणंही शिकवतो, कारण त्याला माहीत असतं, हरल्यानंतरच संघ मजबूत होतो. फुटबॉल आणि हॉकी हे क्षणाक्षणाला बदलणारे खेळ आहेत. येथे लीडर क्षणात निर्णय घ्यावे लागतात. खेळाडूंचा ताल, पास, सिग्नल आणि विश्वास हे सर्व एका अदृश्य समन्वयात बांधलेले असतात. नेतृत्वाचे अर्थ: त्वरित निर्णय घेण्याची क्षमता, एकमेकांवर पूर्ण विश्वास, मी पेक्षा आम्ही महत्वाचं. फुटबॉलचा लीडर प्रत्येक खेळाडूच्या चुकांना झाकतो, दोष देत नाही, कारण त्याला माहीत असतं, एक क्षणच विजय आणि पराभव ठरवतो. सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट: लवचिकता, सृजनशीलता आणि शिकण्याची मानसिकता. सॉफ्टवेअर टीम म्हणजे आधुनिक काळातील सर्वात डायनामिक संघ. त्यात एजाईल पद्धत वापरली जाते, म्हणजे सतत बदल स्वीकारणं, सतत सुधारणा करणं. नेतृत्व धडे: फीडबॅकला भय नको, त्याला दिशा समजा. टीममध्ये सहकार्य आणि कोड शेअरिंग संस्कृती ठेवा. प्रत्येक अपडेट म्हणजे विकास, परिपूर्णता नव्हे. अंतर्गत खेळ: नेतृत्व म्हणजे बाहेरचं व्यवस्थापन नाही, ते आतल्या अवस्थेचं व्यवस्थापन आहे. खरा नेता म्हणजे जो प्रत्येक दिवशी खेळ खेळतो, आत्मविश्वासाने, सहानुभूतीने आणि समजुतीने. एक विचार लक्षात ठेवा, खेळ लहान असो वा मोठा, लीडरचं काम एकच असतं, पूर्ण मनाने बीइंग प्रेझेंट राहून खेळ खेळणं.
मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Reinvent Yourself: Unconceal the Leader Within. हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे प्रेरणादायी व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. लक्षात ठेवा, नेतृत्व घडतं, ते घडवलं जातं आणि ते सतत सुधारणं हाच खरा प्रवास आहे. पुढील व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्वतःला घडवत राहा आणि इतरांनाही प्रेरणा द्या.